सर्वत्र होळी वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी केली जाते. होळीतील पेटते निखारे एकमेकांच्या अंगावर फेकून प्रतिकात्मक देव दानवाचं युद्ध खेळण्याची अनोखी परंपरा रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये आहे. महाडमधील गवळ आळी येथे ही अनोखी परंपरा आहे. येथे रहिवाशी दोन गट बनवून होळीतील पेटते निखारे आणि लाकूड एकमेकांच्या अंगावर फेकतात. हे युद्ध पाहायला दूरवरून लोकही येत असतात. होळी निमित्ताने देवदानवाचे युद्ध या ठिकाणी खेळले जाते. होळीतील पेटते निखारे एकमेकांच्या अंगावर फेकून प्रतिकात्मक देव दानवाचं युद्ध खेळण्याची अनोखी परंपरा रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये पार पडते. रायगड जिल्ह्यामध्ये होळीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. किनारपट्टीवरील कोळीवाड्यांमध्ये उत्साह ओसंडून वाहतोय. केळी किंवा पोफळीची होळी उभी करून तिची फुलांनी सजावट करण्यात आली. महिलांनी पारंपरिक वेशात होलिका मातेचं मनोभावे पूजन केलंय. ठिकठिकाणी देखावे उभारण्यात आले होते. विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पारंपरिक गाण्यांबरोबरच वाद्याच्या तालावर कोळी बांधव भगिनी लहान मुलं बेधुंद होऊन नाचत होती. रात्री उशिरा होळीची प्रार्थना करून तिचे दहन करण्यात आले.
पालकी पार्वती वस
पालकी पार्वती वस
सोन्याचं नांग बांधून रुपयाचं
सोन्याचं नांग बांधून रुपयाचं.